कथेचं शीर्षक नॉरवुडचा Vastushastrdnya. होम्स त्याच्या अज्ञातवासातून परत आल्याला आता काही महिने उलटून गेले होते. ओसाड घराचं प्रकरण उलगडून होम्सनी आपल्या नावाचा दरारा पूर्वीप्रमाणेच निर्माण केला होता. होम्स परत आल्याचं प्रत्यक्ष या प्रकरणामुळे, कर्नल मोरॉनसारख्या अट्टल बदमाश गुन्हेगाराच्या अटकेमुळे सबंध गुन्हेगारी जगाला कळलं होतं आणि त्यामुळे ते हादरून गेले होते. लंडनमधली गुन्हेगारी मावळली की काय अशी शंका येईल इतक्या मिळमिळीत बातम्यांनी रोजची वर्तमानपत्र भरलेली असत. इंधन नसलेल्या चुलाण्यासारखी केविलवाणी अवस्था होम्स कशी बशी सहन करत होता. आज त्याच्या बुद्धीला अगदीच काही खाद्य मिळालं नव्हतं असं नाही. माजी पंतप्रधान म्युरिलो यांचं एक रहस्यमय प्रकरण आणि डच जहाजाचं अगदी जीवावर बेतलेलं प्रकरण यांच्यामुळे त्याच्या बुद्धीची धार जरा तल्लख राहिली होती एवढंच. त्यामुळे तर तो जास्त चिडचिडल्यासारखा झाला होता. त्याच्या बुद्धीची भूक चाळवून पिसाळली होती. तिला एक प्रकारे खा खा सुटली होती. पण खाद्य न मिळाल्यामुळे ती चिडली होती. होम्स पुन्हा कोकेनकडे वळतो की काय अशी मला भीती वाटू लागली होती. रोजच्या रोज त्याच्या रिकामपणामुळे त्रासलेला चेहरा बघून मी अगदी हवालदिल झालो होतो. अरे हो, खरंच सांगायचं विसरलोच. होम्स परत आल्यावर त्याच्याच विनंतीवरून मी माझा डॉक्टरी धंदा माझ्या एका तरुण डॉक्टर मित्राला विकला आणि मी होम्सकडे आमच्या पूर्वीच्याच बिऱ्हाडी दोनशे एकवीस बेकर स्ट्रीट या पत्त्यावर राहायला आलो. होम्सच्या सहवासात पूर्वीसारखेच दिवस घालवताना मी फार सुखात होतो. माझ्या दवाखान्याला त्या तरुण मित्रांनी फारच मोठी किंमत दिली हे पाहून मला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. नंतर जेव्हा मला कळलं की तो तरुण होम्सचा नातेवाईक होता आणि होम्सनीच ते पैसे उभे केले होते, तेव्हा मला होम्सबद्दल जास्तच आदर वाटू लागला. मी आता त्याच्या सहवासात पुन्हा पूर्वीसारखाच नव्हे तर जास्तच रमू लागलो. त्यामुळेच काहीच रहस्यमय प्रकरण हाताशी नसल्यामुळे होणारी बौद्धिक उपासमार आता त्याला असह्य झाली हे मला फार चटकन जाणवलं. एक दिवस सकाळच्या न्याहारीनंतर आम्ही वर्तमानपत्र वाचत बसलो होतो. हातातली वर्तमानपत्र फेकून देऊन होम्स म्हणाला, एक गुन्हेगारी जगाचा शोध करणारा तज्ज्ञ म्हणून मी म्हणतो की प्रोफेसर मॉरियार्टीच्या मरणानंतर लंडन शहरातली सारी मौजच नाहीशी झाली आहे. कोणताही सुज्ञ नागरिक तुझ्या या मताशी सहमत होणार नाही, मी हसत म्हणालो. ते बरोबरच आहे, कारण मी म्हणतो ते माझं मत आहे. केवळ माझ्या बुद्धीला खाद्य मिळत नाही म्हणून हे म्हणतोय मी. केवळ स्वार्थापायी असं म्हणणं.
मॉरियार्टीच्या मरणामुळे समाजाचा फायदा झाला आणि कुणाचंच नुकसान झालं नाही हे तर खरंच. फक्त गुन्हेगारी जगातल्या विशेष कौशल्याबद्दल प्रसिद्ध असणाऱ्या काही व्यक्तींचा मात्र तोटा झाला, कारण त्यांना काम मिळेना. वॅटसन, मॉरियार्टी असताना लंडनचं वातावरण कसं चैतन्यमय होतं. प्रत्येक दिवशी सकाळची वर्तमानपत्र कशी थरारक बातम्यांनी गरम वाटत असत. कुठलाही लहान मोठा गुन्हा असो, त्याच्या पाठीशी मॉरियार्टी असायचाच आणि त्यामुळेच त्या गुन्ह्याचा छडा लावण्याचं आव्हानही त्यात असायचंच. एखाद्या कोळ्याच्या जाळ्याचे तंतू कितीही लांबवर पसरलेले असले तरी ते तंतू जरा जरी थरारले तरी त्या जाळ्याच्या केंद्राशी भक्ष्यावर टपून बसलेला कोळी नजर ठेवून आहे हे जाणवतच. साधी चोरी असो, कुणावर मारेकऱ्यांचा हल्ला झालेला असो किंवा विनाकारण दंगा उसळलेला असो, विचारपूर्वक त्या प्रकरणाच्या मुळाशी जाऊ पाहणाऱ्या माणसाला या सर्व गुन्ह्यांचे धागे एकाच रिळावरचे आहेत हे सहज ध्यानात येत असे. मॉरियर्टी असताना लंडनमध्येच गुन्हेगारी जगाच्या अभ्यासासाठी जेवढं भांडवल उपलब्ध होतं तेवढं त्यावेळी जगातल्या दुसऱ्या कुठल्याही मनुष्यवस्तीत नव्हतं. पण आता हम्म नाईलाज आहे. मीच त्याच्या नाशाला अप्रत्यक्षरित्या कारण झालोय, त्याला काय करणार आता यापुढे? असं म्हणून होम्सनी अगतिकतेने खांदे उडवले आणि स्वतःलाच आरशात रागाने पाहत आणि मग हसत पुन्हा वर्तमानपत्राकडे तो वळला.
Sample complete. Ready to continue?